उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर यांचा दौरा साक्री रोड येथील जुन्या जिल्हा रुग्णालयात निश्चित होताच जे गेल्या अनेक वर्षात झाले नाही तो चमत्कार घडला आहे. रुग्णांच्या तक्रारी, संघटनेची निवेदने आणि अपघाताची मालिका याकडे पूर्णपणे कानाडोळा करणारे रुग्णालय प्रशासनाला अखेर जाग आली आहे. ही जागा रुग्णांच्या कळवळ्यामुळे नव्हे तर मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे आली असल्याचे सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. रुग्णांच्या जीवापेक्षा मंत्र्यांचा दौरा मोठा आहे का, असा संतप्त सवाल सामान्य नागरिक आणि रुग्णांचे नातेवाईक विचारत आहे. साक्री रोड येथील जुन्या जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात येणारे रस्ते गेल्या अनेक महिन्यापासून खड्ड्यांच्या साम्राज्यात हरवले होते. या रस्त्यावरून रुग्णवाहिका नेताना किंवा रुग्णांना स्ट्रेचरवरून नेताना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. खड्ड्यामुळे अनेकदा छोटे मोठे अपघात होऊन आधीच आजाराने त्रस्त झालेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना नाहक शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत होता. या गंभीर समस्येविरोधात अनेक सामाजिक संघटनांनी आणि नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी करून खड्डे बुजवण्याची मागणी केली होती, निवेदने दिली, आंदोलनाचा इशारा दिला, परंतु रुग्णालय प्रशासनाने या सर्व मागण्या केराची टोपली दाखवत आपली उदासीनता कायम ठेवली होती. आता आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचा दौरा निश्चित झाल्यात कळताच कुंभकर्णी झोपेत असलेले रुग्णालय प्रशासन खडबडून जागे झाले आहेत. ज्या रस्त्याकडे डुकूनही पाहिले जात नव्हते तेथे आता डांबर आणि खडीचा कंच पडला आहे. रात्रंदिवस खड्डे बुजवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून परिसर स्वच्छतेचाही सपाटा लावण्यात आला आहे. जणू काही मंत्री महोदयाच्या डोळ्यांना खड्डे आणि अस्वच्छता दिसू नये याची पुरेपूर काळजी घेतली जात आहे. प्रशासनाच्या या दिखाऊ तत्परतेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.